पाऊस पडला तल भरल, चल जाऊ माशाना. पाऊस पडला तल भरल, चल जाऊ माशाना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो गलावर. माझ्यासोबत आहे स्वास्तिक आणि मी. तर बघा, तिलापी मासे म्हणजे फंटुस मासं गरवायला चाललो. गल मस्त बनवलं काठीचं आपलं. आणि गल्या बघा दोन दोन लावलेल्या आहेत. दोन गल आहेत दोघांसाठी. पुढं कोण हसतील समजा, पण खास करून चालून दोघं. तर चला, पहिलं आपल्याला लागते ती गरवासाठी गांडूला, ती पहिली खणून घेऊया. पिठावर पण येतात, पण खास करून आम्ही गांडूला व फंटुस गरवणार आहोत, म्हणजे तिलापी मासं. तर चला, गांडूला पहिले खणून घेतो. तर मित्रांनो, मासं गरवासाठी लागतात ती गांडेला. पिठावर पण येतात, पण आपण खास आलो गांडेला करायला. बघा, भुसभुशीत अशी जागा असते, त्यानं आपल्याला गांडूल भेटते. गांडूल पहिला खणून घेऊया. हे बघा गांडूल, याच्यात थोडी माती टाकायची. ही बघा, अशी भुसभुशीत जागा असते, ते जागेवर आपल्याला गांडूला भेटतात. ही बघा, निघला बाहेर बघा कसा.
ही बघ, एकदाशीच गुच्छा भेटला गांडेला. शेतकऱ्यांचा खरा मित्र गांडूळ. याच्यावर मासा येत ना लगेच येतात, पिठावर पण येतात, पण आपण गांडूलावर मासं गरवणार आहोत. ही बघ ती गांडूळ, याला आम्ही वाला बोलतो, वाला. ही बघा गांडूला घेतली आपण, झाली आपली गांडूला पकडून. स्वास्तिक आहे तयार गरवाला. किती दिवसांशी चालला स्वास्तिक?
लई दिवसांनी चालले.
लई दिवसांशी बोलतं चालले. आणि गल बघा कसलं बनवलं बांबूच्या काठीचं, आणि एकदम लांब लांब हे बघा. आणि त्याला दोन दोन गाल्या लावल्या हे बघा. दोन गाल्या कशासाठी? एक घास खाला तर दुसरा राहू शकतंय, किंवा दोन्ही पण घासांना मासं येऊ शकतात. आणि कांड बघा, कोण बिंडूक बोलतान पण आम्ही कांडा बोलतो. ढेडीचा पण लावतान, पण हे चपलाचा आपला फुसफुशीत असतंय ना, त्याच्यामुळं चपलाला कापून आपण बनवलेलं आहे ते कांड. गल बघा किती लांब आहे, स्वास्तिक किती मोठा आहे, आणि त्याच्या हातान गल बघा किती मोठा आहे. चला आता जाऊया आपण फंटुस मासं गरवाला, बरोबर ना? फंटुस काय तिलापी बोलतान, फंटुस तिलापी पण बोलतान, कोण कटलं पण बोलतान.
पण ते
तर मित्रांनो आम्ही तलनच चाललो फंटुस मासा गरवाला, म्हणजे तिलापी मासा. कारण आता थोडेच दिवसांत हाक मारतील, म्हणजे नंतर आम्हाला मासं पकडायला भेटणार नाही, त्याच्यामुळं आताच चालून गरवाला. हे बघा गल घेऊन स्वास्तिक आणि मी पुढं कोण हसतील नसतील सांगू शकत नाही. चाललो मासं गरवाला. काम 25 करशील ना स्वस्तिक? काम 25 बोलतो. जे काय भेटतील मासं ते तुम्हाला दाखवू. चला चालत चालून मस्त तलवर. हे बघ मंडळी बसलेली आहे इथं. गोरख इकडं, इकडं दादूस, इकडं गरवतान म्हणा वाटतंय. लोकेश लागतान कधी गवलं? ये बघ पिठावच ये गरवतान ना, आम्ही गांडू लावू. लोकेश लागतान काय? यो बघ, यो बाबू बघ, हे बघ मासं धरलं नाही आणि मोरानी. हे बघ मस्त काढलं ना, बाकीचं बारीक आहे. बघ किती हाऊस आहे. आणि ये बाय काढते मास गल्लाशी, ही पण गांडूळ लावते वाटतं. गोरख गरवच नाही तुम्ही बघाला. हे बघ हे मास साठवते आपला. चल स्वास्तिक पुरं चल आपण तिकडं तिकडच्या साईडला चल. बाबू गरवाला आलास? या आयो हा इथं मजा बघते पोरांची. किती लागलं बाबू? हा एक नाही आला. चल ये आमच्या घरी ये गरवाला ये. चल आम्ही ते बाजूला टाकणार आहोत गल. चला गांडूळ लावूया पहिला. दोन गल्या आहेत, दोन गल्यांना दोन गांडूला. हे बघा आता सध्या बारीक गांडूल आहेत म्हणजे वालं. आता थोडेच दिवसांत ती होतील मोठं. गांडूला आहे ना फंटुस पटकन येतो. हे बघा हारा करतंय. पहिली डुबकवणी देवाची, आता गल टाकायचा. लागला यो बघ, आला बघ, यो बघ कसला. पहिला टाकला ना पहिलीच बोनी फंटुस. पहिलाच गल टाकला ना पहिलाच फंटुस बघा कसला आलाय. वाल बघ कसलं लावलं नाही बघ. मोठा मासा यावासाठी आवर मोठं लावायला लागतं ना बघा. हे बघा दोन गल्यांना दोन वाल. यो बघ कारला का नाही? मोठा गांडूळ मोठा मासा. यो बघ स्वास्तिक न्यू कारला मासा. हो बघ मस्त आहे. हे बघ आणि पण ये बाबू न्यू कारला, माझाच गल घेतलेला. यो बघ कसला फंटुस आहे. कार
कसला गळ.
यो बघ बारीक आहे, सोडून देते याला, रिलीज करते बघा. यो बघ रिलीज गेला. यो बघ कसला कारला स्वास्तिकनी. बिग बिग कारला बिग. ठेव ठेव बालदीन ठेव.
बघ तरफरत आलाय बघा, तरफरत. यो बघ आला, हो बघ कसला आलाय. हे बघ आतापर्यंत किती गवलं. आतापर्यंत इथं थोडंच लागलं आम्हाला. आता जागा बदलतून म्हणजे लोकेशन ते बाजूला चालून पायरीवर. हे बघा किती गवलं आम्हाला आतापर्यंत मासं बघलं. आता चालून ते बाजूला. चला रे चला. हो बघ कारला रेडानी. सोर त्याला, सोर, बारीक आहे, बारीक आहे सोर.
लांब टाक, लांब टाक, लांब.
हे बघ यांची झुंबर चालली. <laughs> लागता ना बाबू तुला? लागते लागते त्याला. हो बघ स्वास्तिक.
<laughs>
इकडं मोया टाकते फांज.
दे लागते, दे लावून दे.
हे बघ मोयाने टाकलेला फांजा. हे बघ मस्त लागला त्याला, मासा भारी आहे. घे.
ते अजून जिथं
हो बघ मस्त आहे. हो बघ मोयाला डब्बल आला फांदला. हो बघ कसला दणक्या. बाबा बाबा काला काला घुस. काम 25 केलास मोया. इकडं बघ स्वास्तिक न्यू कारला. काम 25 र.
जागा लागली आता.
इकडं अनुस पण मजा बघायला आलाय ना, मजा ना, टाइमपास. हो बघ कसला निघलाय बघा, बिग बिग. हे बघ दोघवांना आलं. बारीक आहे तर बाबू दाखव किती मोठा आहे. सोर सोर त्याला, बारीक आहे. पाण्यान सोर, पाण्यान सोर,
अरे तिकडे घे.
सोर बाबू सोर त्याला. ये बघ रेडला बघा, एकच गालाला दोन दोन गाले आहेत, त्याच्यामुळे दोन मासा आले. हे बघा सोर, बारीक आहे.
तर फायनली बघा आम्हाला फंटुस किती भेटलं, तिलापी मासं. हे बघा जेव्हा पुरतं झालं काम 25. मोठं मोठं सगळं घेतलं. आणि इकडं बघा एक आला लोकेशला जाता जाता, लय बेकार. फायनली इतकं भेटलं. आता चाललो, जाता जाता लोकेशला आला मस्तपैकी. काम 25 ना?
25.
चला फायनली झाला काम 25 आपला फंटुस माशांचा. कशी वाटली आपली तिलापी माशांची व्हिडिओ? आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.